बघा, माझी आई माझ्या भावाच्या तिप्पट वयाची आहे. माझा भाऊ माझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, पण माझी बहीण माझ्यापेक्षा एका वर्षांनी मोठी आहे. जर माझ्या बहिणीचं वय 21 वर्ष असेल तर माझ्या आईचं वय किती? वयवारी या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं, दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. हे अशा पद्धतीचे प्रश्न म्हणजे याच्यामध्ये समीकरण एकदा तयार करता आले की कार्यक्रम संपला. म्हणजे आई, माझी आई माझ्या भावाच्या तिप्पट वयाची आहे. मग ही आई, इथं भाऊ, भावाच्या तिप्पट वयाची आई, यक्सची तिप्पट 3x. आता माझा भाऊ माझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान, मग ही मी कोणीतरी मी हे वर्णन करत आहे, माझा माझा वगैरे शब्द आला. माझा भाऊ माझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान, हे मी कोणतरी व्यक्ती आहे इथं सर्वनाम. माझा भाऊ माझ्यापेक्षा 5 वर्षांनी लहान म्हणजे माझं वय किती, अर्थात मी माझ्या भावापेक्षा 5 वर्षांनी मोठी असा त्याचा उलट अर्थ. गोष्ट तुमच्या लक्षात येत असावी. पण माझी बहीण माझ्यापेक्षा एका वर्षांनी मोठी आहे. माझी बहीण मात्र, इथं बहीण लिहा, माझी बहीण मात्र माझ्यापेक्षा 1 वर्षांनी मोठी, म्हणजे माझं हे मी किंवा माझं असा अर्थ लक्षात घ्या. माझी बहीण माझ्यापेक्षा 1 वर्षांनी मोठी म्हणजे माझं जे वयाचं समीकरण आहे त्याच्यामध्ये 1 अधिक मिळवा, 5 मध्ये 1 मिळवा, हे झाले समीकरण लेकरांनो. अशा पद्धतीचे हे समीकरण तयार करता आली म्हणजे उत्तराप्रत जाण्याची पाऊलवाट सोपी. माझ्या बहिणीचं वय 21 म्हणजे हे जे बहिणीचं समीकरण आहे x अधिक 6 हे म्हणजेच 21. माझ्या बहिणीचं वय 21 म्हणजे हे बहिणीचं समीकरण स्वरूप वय आणि हे दर्शवलेलं, म्हणजे ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. मग आता हे यक्स एकटे करा, या 21 कड जाताना हे 6 वजा स्वरूपात यक्स बराबर ही वजाबाकी 15, हे यक्सचा व्हॅल्यू आला 15 वर्ष. यक्स कोणाचं वय हे? तर तिच्या भावाचं वय 15 वर्ष. यावरून मिळाल्या यक्सच्या किमतीवरून आम्ही प्रत्येकाचं वय आता काढू शकतो. यक्सचं मूल्य 15 म्हणजे 3 गुणिला 15, 15 तरी 45 वर्ष हे तिच्या आईचं वय. माझं म्हणजे तिचं स्वतःचं वय किती? यक्सची किंमत 15, त्याच्यामध्ये 5 मिळवा 20 वर्ष. आणि तिच्या बहिणीचं एखाद्या वेळेस वय विचारलं असतं तर 15 अधिक 6 म्हणजे 21 वर्ष. बहीण हिच्यापेक्षा एका वर्षाने मोठी, हे 20 आणि 21. प्रश्न विचारला की माझ्या आईचं वय किती? लेकरांनो, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, त्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.